शेतकऱ्यांच्या जमिनीवर रेल्वेचे अतिक्रमण, वैशालीताई नागवडे आक्रमक. शेतकऱ्यांच्या खाजगी मालकीच्या क्षेत्रात रेल्वे प्रशासनाकडून होत असलेल्या अतिक्रमणाविरोधात राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या पुणे विभागीय अध्यक्षा वैशाली नागवडे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या संदर्भात त्यांनी पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर जितेंद्र डुडी यांना निवेदन देऊन तातडीनं हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. मौजे सहजपूर, तालुका दौंड इथं रेल्वे विभागाचं काम सुरू आहे. मात्र स्थानिक शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वकल्पना न देता रेल्वे कंत्राटदारानं रेल्वेची हद्द सोडून थेट शेतकऱ्यांच्या खाजगी मालकीच्या क्षेत्रात कंपाऊंड घालण्यास सुरुवात केली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याविषयी शेतकऱ्यांनी जाब विचारला असता रेल्वे पोलिसांकडून त्यांना दमदाटी केली जात असल्याचे प्रकार समोर आले. स्थानिक शेतकऱ्यांनी यापूर्वी रेल्वे विभागाकडे वारंवार तक्रारी केल्या होत्या, परंतु प्रशासनानं त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्यानं शेतकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे. शेतकऱ्यांवर होणारा हा अन्याय दूर करण्यासाठी वैशाली नागवडे, माजी आमदार रमेश थोरात यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. सध्या सुरू असलेलं रेल्वेचे कंपाऊंडचं काम तातडीनं थांबवण्यात यावे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. तहसीलदार दौंड, रेल्वे विभाग, भूमी अभिलेख दौंड आणि बाधित शेतकरी यांची संयुक्त बैठक बोलावण्यात आली, जेणेकरून नियमानुसार कार्यवाही होईल आणि शेतकऱ्यांचं नुकसान टळेल, असं वैशाली नागवडे यांनी निवेदनात नमूद केलंय. यावेळी प्रशासनानं योग्य दखल न घेतल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.